Sanej Ayurvedic food supplement and medicine. राष्ट्रीय महामार्ग 53 वर मोठा कंटेनर पलटी, सुदैवानं जीवितहानी टळली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 बाबुळगाव जहागीर अकोला MIDC परिसरात स्पेन गार्डन समोर मोठा कंटेनर पलटी झाल्यानं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. दिनांक 29 जून रोजी दुपारच्या वेळी गुजरात येथून नागपूरकडे मोठा कंटेनर क्रमांक GJ 12 BZ 9965 जात होता. परंतु या कंटेनरच्या समोर ऑटो चालक आणि दुचाकी वाहन असल्यानं त्यांना वाचवण्यासाठी कंटेनर चालकांनी ब्रेक मारल्यानं जागेवरच कंटेनर भर रस्त्यावर पलटी झाला. कंट्रोलमध्ये माती होती. सदर कंटेनर माती घेऊन गुजरातवरून नागपूरकडे जात होता. या दरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. काही समाजकंटकांना असं वाटलं की ट्रकमध्ये काहीतरी विषय आहे, चला लुटून घेऊया. या उद्देशानं काही लोकांनी चालकसोबत वाद घालण्याचा प्रयत्न केला. परंतु जेव्हा त्यांना माहीत पडलं की बोऱ्यांमध्ये माती आहे तेव्हा शांत झाले. घटनास्थळावर मदतीसाठी 1033 राष्ट्रीय महामार्ग सेवा प्रदान करणारे एकनाथ इंगळे, ओम खाडे, हर्षल गिरे, सुमित गिरे, ऋषिकेश भाकरे तसेच ठाणेदार वैशाली मुळे, ASI Jamnik, PC Ingole, Gujar Pawan, Ganesh Kande, Agarkar इत्यादी ठिकाणी पुढाकार घेऊन मदत केली. रस्त्यावर पडलेला कंटेनर उभा करण्यात आला. या अपघातात कोणत्याच प्रकारची जीवितहानी किंवा जखमी कुणीही झालं नाही. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.